आरती, तू चाललीस कुठं?
मी पळून चालले पप्पा.
बोलू पण जाणार कुठे? पण मुंबईला जाणार?
मुंबईला.
पण तिकडे राहण्याची व्यवस्था, कामाचं काय, कसं काय करणार?
आम्ही दोघं मिळून जॉब करणार आहोत की.
तुम्ही जर बोलले तर आम्हाला डिस्टर्ब होणार हो. हा बघ, मी काय म्हणतो, तू करणार की तो करणार?
आम्ही दोघं पण.
दोघंही करणार. बरं ठीक आहे. पण मी काय म्हणतो, पण तू जाणं तर नक्की केलंस?
हो मग.
हा, तर बॅगेत काय घेतलंस?
बॅगेत काय नाही, कपडे आणि पुस्तक आहे.
कपडे घेतले? बघू दे ना काय घेतलंस ते.
अहो पप्पा, कपडे आणि पुस्तकच आहे.
अरे बाळा, पण असू दे ते काय ते बघू दे का नाही? बघू काय घेतलंस ते बघू. अरे बाळा, याचे पैसे आहेत, पैसे आणि दागिने आहेत, पुरतील रे? हा,
पुरणार तर नाही, पण आम्ही दोघं मिळून जॉब करणार आहेत की.
म्हणजे तुम्ही दोघं पण करणार?
हो.
बरं ठीक आहे. पण तू जाण्याआधी एक काम कर, तू त्याला फोन कर आणि त्याला म्हणावं मी आहे तशीच निघून यायला तयार आहे, पण मला कपाटाची चावी नाही, पैसे नाही, दागिने काहीच नाही मिळत. आणि तो जर म्हटला तू आहेस तशीच निघून ये, तर मी स्वतः सोडायला येईन तुला. झालं तर मग लाव फोन त्याला.
हॅलो हॅलो अनिकेत,
हा आरती, तुझी सगळी तयारी झाली का?
तयारी झाली आहे, पण कबाडाची चावी नाही भेटत आहे.
असं कसं नाही भेटत आहे कपाटाची चावी? जरा रूम मध्ये शोध.
सगळीकडे शोधली पण नाही भेटत आहे.
अगं पप्पांच्या रूम मध्ये शोध ना एकदा.
पप्पांची पण रूम शोधली, नाही भेटत आहे.
अगं परत एकदा शोध ना.
सगळीकडे शोधली दहा वेळा, पण आता मी आहे तशीच येते.
आणि दागिन्यांनी पैसे आणणारस ना?
पण चावी कुठे भेटली आहे? मग मी अशीच येते आता.
हे बघ, असं करू नकोस. तुला दागिन्याने पैसे नसतील ना आणायचे तर येऊ नकोस. आणि आपला संबंध तुटला. ठेव फोन.
झालं बाळा, हे पैशाने दागिन्यासाठी सगळं देखावा, समजलं? अरे बाळा, आम्ही तुझ्यासाठी काय कमी केलंय? पैसा, दागिने, प्रॉपर्टी हे सर्व तुमच्यासाठीच कमवून ठेवलंय ना. आम्ही रात्रंदिवस कष्ट करून हे तुमच्यासाठी सगळं चाललेलं आहे. आणि तुम्ही एकाएकीत आई बापांना टाकून आपल्या मनाचं सगळं कर हे करत असता. बरं वाटतं का मला सांग? आई बाबांना आपण टाकून चालतं का? अरे आम्ही कुणाकडे बघायचं? तुमच्याकडेच बघणार ना. हा बाळा, अजूनही वेळ गेले ना, अजूनही विचार कर. आणि तो पोरगा निवडलास तो बेवडा, अरे त्याला नाही कमवायची हे. आणि तू पण असा विचार करताना करायला पाहिजे की आपल्या आई बाप ना सांभाळणारा हवा, आपला चांगला जोडीदार हवा असायला पाहिजे, कारण तो आयुष्यभर आपल्याला सांभाळणार आहे, बरोबर ना? भले ठीक आहे, तू केलंयस इथपर्यंत ठीक आहे, अजून त्याला एकदा फोन लाव, बघ उचलतो काय.
नाही लागत आहे फोन.
नाही लागत ना? बघ बाळा, तुला अजूनही वेळ आहे, अजूनही विचार कर, असं काही करू नको, समजलं? आम्ही आई बाप तुझ्याकडेच सगळं बघितलेलं आहे. असं.
घडीभराच्या प्रेमासाठी जती विसरून सारनात.